तुमची जमीन सरकारी आहे म्हणून विकता येत नाहीये का? किंवा तुमच्या आजोबांची इनाम जमीन परत नावावर कशी करायची, हा प्रश्न तुम्हाला पडलाय? आजच्या आपल्या चर्चेत आपण सरकारी जमीन ग्रांट म्हणजे नेमकं काय, सातबारा उतार्यावर लिहिलेल्या वर्ग 1 आणि वर्ग 2 जमिनीतला नेमका फरक काय आहे, सनद या कागदाचं महत्त्व किती आणि वतन किंवा इनाम जमिनी पुन्हा नावावर करण्याची म्हणजे रिग्रांटची सोपी पद्धत काय आहे, हे सगळे जाणून घेणार आहोत. आणि हो, अशीच उपयुक्त माहिती तुम्हाला हवी असेल तर आपला महसूलशाही चॅनल लगेच सबस्क्राईब करा, कारण इथे आम्ही कोणतेही शुल्क घेत नाही. आणि हा भाग शेवटपर्यंत बघा, कारण मध्येच आपण एका महत्त्वाच्या प्रक्रियेची स्टेप बाय स्टेप माहिती देणार आहोत, जी तुम्हाला खूप उपयोगी पडेल. चला तर मग कायद्याचं आणि तुमच्या फायद्याचं बोलूया.
चला तर मग सुरुवात अगदी मुळापासून करूया. अनेक प्रेक्षकांना हा प्रश्न पडतो की सरकार जमीन ग्रांट करतं म्हणजे नेमका काय करतं? हा कोणता कायदा आहे? खूप महत्त्वाचा प्रश्न आहे, कारण सगळा पाया इथेच आहे. हे बघा, महाराष्ट्र जमीन महसूल संहिता आहे 1966ची.
हो.
त्यानुसार जेव्हा सरकार आपल्या मालकीची जमीन एखाद्या विशिष्ट हेतूसाठी, म्हणजे समजा शेतीसाठी, घर बांधण्यासाठी
किंवा एखादा उद्योग सुरू करण्यासाठी.
अगदी, तर ती जमीन एखाद्या व्यक्तीला किंवा संस्थेला अधिकृतपणे देते, त्या प्रक्रियेलाच ग्रांट किंवा प्रदान करणे असं म्हणतात.
अच्छा.
आणि याबद्दलच्या सविस्तर तरतुदी त्याच कायद्याच्या कलम 20 ते 29 मध्ये दिलेल्या आहेत. सोप्या भाषेत सांगायचं तर सरकारने तुम्हाला ती जमीन वापरण्याचा कायदेशीर हक्क दिला.
म्हणजे ही एक प्रकारची अधिकृत परवानगी झाली. मग आपण सुरुवातीला ज्या माजी सैनिकांबद्दल बोललो, त्यांच्या सातबारा उतार्यावर भोगवटादार वर्ग 2 असं लिहिलं होतं. आमच्या एका प्रेक्षकाने कमेंटमध्ये पण विचारलं होतं की त्यांच्या सातबाऱ्यावर असंच लिहिलंय, तर हा वर्ग 1 आणि वर्ग 2 मधला फरक काय आहे? गाडीच्या डब्यांसारखा आहे का? फर्स्ट क्लास आणि सेकंड क्लास?
हा, तुमची तुलना एकदम चपखल आहे, पण इथला फरक खूप मोठा आणि महत्वाचा आहे.
हो का?
हो, भोगवटादार वर्ग 1 म्हणजे त्या जमिनीवर तुमचा पूर्ण आणि निर्बंध मालकी हक्क आहे. म्हणजे तुम्हाला ती जमीन विकायला, गहाण ठेवायला किंवा हस्तांतरित करायला शासनाच्या परवानगीची गरज नसते, पूर्ण स्वातंत्र्य.
ओके.
याउलट भोगवटादार वर्ग 2 म्हणजे तुम्हाला मर्यादित किंवा काही अटींवर मालकी हक्क दिलेला असतो.
म्हणजे?
म्हणजे ही जमीन विकायची असेल किंवा हस्तांतरित करायची असेल तर जिल्हाधिकाऱ्यांची पूर्वपरवानगी घेणं बंधनकारक असतं.
अच्छा, म्हणजे वर्ग 2 जमीन विकायची असेल तर कलेक्टर साहेबांची परवानगी अनिवार्य आहे. पण असं का? सरकारने जमीन देतानाच ही अट का टाकली असावी?
यामागे एक सामाजिक हेतू आहे. साधारणपणे माजी सैनिक, स्वातंत्र्य सैनिक, भूमिहीन शेतकरी किंवा अनुसूचित जाती जमातीच्या लोकांना दिलेल्या जमिनी या वर्ग 2 मध्ये मोडतात. यामागचा विचार असा आहे की या लोकांनी आर्थिक अडचणींमुळे किंवा कोणाच्या दबावाखाली येऊन आपली जमीन लगेच विकू नये.
म्हणजे त्यांची फसवणूक होऊ नये यासाठी.
अगदी. आणि जमिनीचा मूळ उद्देश सफल व्हावा.
एक क्विक फॅक्ट सांगतो. महाराष्ट्र शेतजमीन जमीनधारणा कमाल मर्यादा अधिनियम 1961 अंतर्गत अतिरिक्त ठरलेली हजारो एकर जमीन भूमिहीनांना वाटप करण्यात आली.
अरे वा!
आणि त्यातील बहुतांश जमिनी याच वर्ग 2 प्रकारच्या आहेत.
वा, भारी माहिती दिलीत. तसं तुमच्या सातबारा उतार्यावर काय लिहिलं आहे, वर्ग 1 की वर्ग 2? आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. पण मग ह्या ज्या अटी आहेत की विकता येत नाही किंवा परवानगी लागते, ह्या अटी नक्की कुठे लिहिलेल्या असतात? इथेच सनद या कागदाची भूमिका सुरू होते का?
अगदी बरोबर. तुम्ही पुढचा मुद्दा अचूक पकडला. सनद हा एक अत्यंत महत्त्वाचा अधिकृत लेखी दस्तऐवज आहे. सोप्या भाषेत सांगायचं तर सनद म्हणजे त्या जमिनीचा जन्मदाखला आणि तिची पत्रिकाच जणू.
पत्रिका म्हणजे त्यात सगळं लिहिलेलं असतं.
हो, जमिनीचा वापर कोणत्या कारणासाठी करायचा, ती विकायची असेल तर काय अटी आहेत, नजराणा किती भरावा लागेल, वारसा हक्काचे नियम काय असतील, हे सगळं त्या सनदेमध्ये स्पष्ट लिहिलेलं असतं.
अरे बापरे!
आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, जर या अटी मोडल्या गेल्या तर सरकार ती जमीन परत घेऊ शकते.
आणि माझ्या अनुभवानुसार अनेकदा लोकांकडे ही जुनी सनदच नसते, ती गहाळ झालेली असते आणि मग ऐनवेळी मोठी पंचायत होते.
खरंय. म्हणूनच सनद आणि ग्रांट ऑर्डर ही कागदपत्र जीव लावण्यासारखी आहेत. ती सांभाळून ठेवणं आणि त्यातल्या अटी पाळणं फार गरजेचं आहे.
अशीच कायद्याची किचकट माहिती सोप्या भाषेत समजून घेण्यासाठी महसूल शाही चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. आता सरकारी जमिनीच्या बाबतीत बोलायचं झालं तर एक मोठा गैरसमज आहे लोकांमध्ये. अनेकांना वाटतं की मी सरकारी गायरान जमिनीवर अनेक वर्षांपासून राहतोय, म्हणजे ती जमीन आपोआप माझ्या नावावर होईल. यात कितपत तथ्य आहे?
हा सगळ्यात मोठा गैरसमज आहे आणि यामुळे अनेक लोक अडचणीत येतात. एक गोष्ट स्पष्ट करतो. सरकारची जमीन म्हणजे धर्मशाळा नाही. सरकारी जमिनीवर अतिक्रमण करणे हा महाराष्ट्र जमीन महसूल संहितेनुसार गुन्हा आहे. तुम्ही किती वर्ष तिथे राहिलात तरी ती जमीन आपोआप तुमच्या नावावर होत नाही.
पण सरकार काहीतरी धोरण आणतं ना?
हो, आणतं. हे खरं आहे की सरकार वेळोवेळी अतिक्रमण नियमित करण्यासाठी धोरणं आणतं, पण त्यासाठी रीतसर अर्ज करावा लागतो, सरकारने ठरवलेल्या अटीची आणि तारखेची पूर्तता करावी लागते आणि एक निश्चित प्रक्रिया पार पाडावी लागते.
म्हणजे आपोआप काहीच होत नाही.
काहीच नाही. कलम 50 आणि 51 मध्ये याबद्दल तरतुदी आहेत, पण अतिक्रमण नियमित करून घेणं हा हक्क नाही, तो पूर्णपणे सरकारच्या धोरणात्मक निर्णयावर अवलंबून असतो.
हे लक्षात ठेवलं तर पुढे मोठा फायदा होईल. आता आपण सरकारी ग्रांटबद्दल बोललो, पण काही जुन्या जमिनी आहेत, जशा की वतन किंवा इनाम जमिनी, यांच्या बाबतीत रिग्रँट हा शब्द खूप ऐकायला मिळतो. अनेकांना ही प्रक्रिया खूप किचकट वाटते. ही नेमकी काय भानगड आहे, जरा सोप्या भाषेत सांगा.
रिग्रँट म्हणजे पुन्हा प्रदान करणे. जुन्या काळात कसं होतं, राजा महाराजांकडून किंवा ब्रिटिश सरकारकडून काही लोकांना त्यांच्या सेवेबद्दल किंवा विशिष्ट कामासाठी जमिनी दिल्या जायच्या.
त्यांना वतन किंवा इनाम जमीन म्हणत.
ओके.
देश स्वतंत्र झाल्यावर सरकारने विविध कायदे करून या सगळ्या वतन आणि इनाम पद्धती रद्द केल्या. त्यामुळे त्या जमिनी पुन्हा सरकारच्या झाल्या.
अरे रे.
हो, तर त्या जमिनींवर पुन्हा पूर्ण मालकी हक्क मिळवण्यासाठी जी कायदेशीर प्रक्रिया केली जाते तिला रिग्रांट म्हणतात.
मला एका सामान्य माणसाच्या दृष्टिकोनातून विचार करायचा आहे. समजा माझ्या आजोबांची इनाम जमीन आहे आणि ती रिग्रांट करायची आहे. मी सुरुवात कुठून करू?
नक्कीच. माझ्या अनुभवातून सांगतो, ही प्रक्रिया समजून घेतली तर अजिबात अवघड नाही. चला, स्टेप बाय स्टेप बघूया.
हो, सांगा.
पहिली पायरी, अर्ज करा. तुमच्या जमिनीसाठी संबंधित तहसीलदार किंवा जिल्हाधिकारी कार्यालयात रिग्रांटसाठी एक रीतसर अर्ज दाखल करा.
ठीक आहे.
दुसरी पायरी, कागदपत्रे जोडा. तुमचे जुने हक्क सिद्ध करणारे पुरावे, जसे की जुने रेकॉर्ड, इनाम रजिस्टरचा उतारा, 7/12 आणि फेरफार नोंदी अर्जासोबत जोडा.
आणि माझ्या माहितीनुसार ही दुसरी पायरीच सगळ्यात किचकट असते.
अगदी, कारण अनेकदा ते रेकॉर्ड रूममध्ये सापडत नाहीत. तिसरी पायरी आहे नजराणा भरणे. सरकार जमिनीचा चालू बाजार मूल्याचा काही टक्के रक्कम नजराणा म्हणून भरायला सांगते. ती रक्कम शासकीय तिजोरीत भरावी लागते. चौथी पायरी, हुकूम मिळवा. तुमचा अर्ज आणि कागदपत्र तपासल्यानंतर अर्ज मंजूर झाल्यास जिल्हाधिकाऱ्यांकडून री-ग्रँटचा अंतिम हुकूम मिळतो.
आणि मग?
आणि पाचवी शेवटची पायरी, नोंदणी करा. हा हुकूम तलाठी कार्यालयात देऊन 7/12 आणि इतर महसूल रेकॉर्डवर मालक म्हणून आपल्या नावाची नोंद करून घ्या.
म्हणजे ही प्रक्रिया पूर्ण झाल्यावर मालकी हक्क आपला होतो.
बरोबर. ही प्रक्रिया सुरू करण्याआधीच कागदपत्रांची जुळवाजुळव करणं महत्त्वाचं ठरतं. हे लक्षात ठेवा, म्हणजे पुढे त्रास होणार नाही.
तुमच्या गावात अशी इनाम किंवा वतन जमिनींची प्रलंबित प्रकरणं आहेत का? तुमची समस्या कॉमेंट्समध्ये लिहा. आता इनाम जमिनींबद्दल बोलतोय तर अजून एक प्रकार आहे, देवस्थान किंवा मंदिरांना दिलेल्या जमिनी, ज्यांना क्लास 3 इनाम असंही म्हणतात.
या जमिनी विकता येतात का?
या प्रश्नाचं सरळ आणि स्पष्ट उत्तर आहे नाही.
अजिबात नाही.
नाही. या जमिनी देवस्थानच्या सेवेसाठी, पूजा अर्चेसाठी किंवा देखभालीच्या खर्चासाठी दिलेल्या असतात. त्यामुळे त्यांची विक्री करता येत नाही.
अच्छा.
या जमिनींचा मूळ हेतू जपला गेला पाहिजे, हा कायद्याचा उद्देश आहे. अगदीच विशेष आणि अपवादात्मक परिस्थितीत धर्मादाय आयुक्तांच्या परवानगीने काही निर्णय होऊ शकतो, पण तो अत्यंत दुर्मिळ असतो.
हो का?
हो. आणि एक क्विक फॅक्ट सांगायचा तर महाराष्ट्रात हजारो एकर जमीन देवस्थान इनाम म्हणून नोंदणीकृत आहे, जी त्या त्या धार्मिक संस्थांच्या उत्पन्नाचे एक महत्त्वाचे साधन आहे. म्हणजे देवस्थानाची जमीन देवाच्याच कामासाठी वापरायची हे स्पष्ट आहे. चला तर मग आपण ज्या माजी सैनिकाच्या गोष्टीने सुरुवात केली होती तिथे परत येऊया. आपण त्यांच्या समस्येमागचे सगळे कायदेशीर पैलू समजून घेतले. त्यांच्या कथेचा शेवट काय झाला, त्यांना ती जमीन विकता आली की नाही?
हो, तर माझ्या अनुभवातून सांगतो, साताऱ्यातील त्या माजी सैनिकाला मुलीच्या लग्नासाठी पैशांची गरज होती आणि वर्ग 2 जमीन विकता येत नाहीये म्हणून ते खूप निराश झाले होते. पण त्यांना योग्य मार्गदर्शन मिळालं. त्यांना कळलं की जिल्हाधिकाऱ्याकडे योग्य कारण देऊन परवानगीसाठी अर्ज करता येतो.
बरोबर.
त्यांनी तसा अर्ज केला, मुलीच्या लग्नाचं कारण आणि पत्रिका जोडली.
आवश्यक कागदपत्र दिली.
बरोबर. आणि जिल्हाधिकाऱ्यांनी त्यांची गरज आणि त्यांची पार्श्वभूमी लक्षात घेऊन ती जमीन विकायला परवानगी दिली.
अरे वा, म्हणजे त्यांचा प्रश्न सुटला तर.
हो, नक्कीच सुटला.
या उदाहरणातून एक गोष्ट स्पष्ट होते की कायद्याची केवळ माहिती असणं पुरेसं नाही, तर ती योग्य वेळी कशी वापरायची हे कळणं जास्त महत्वाचं आहे. त्या नियमातच मार्ग दडलेला होता की नाही?
अगदी बरोबर. जर त्यांना हा नियमच माहीत नसता तर ते कर्जाच्या ओझ्याखाली दबले असते किंवा सावकाराच्या दारात गेले असते. म्हणूनच मी नेहमी म्हणतो, कायद्याची माहिती हीच तुमची खरी ताकद आहे.
तर आजच्या या चर्चेतून आपण सरकारी ग्रांट म्हणजे काय, वर्ग 1 आणि वर्ग 2 जमिनीतील नेमका फरक, सनदेचं महत्त्व, गायरान जमिनीबद्दलचा गैरसमज आणि वतन जमिनीच्या रिग्रँटची सोपी प्रक्रिया हे सगळं एका उदाहरणातून अगदी व्यवस्थित समजून घेतलं.
बरोबर. सरकार योजना आणते, कायदे बनवते, पण खरी ताकद तुमच्या हक्कासाठी जागरूक राहण्यात आहे.
अगदी खरंय.
आपला हक्क माहिती करून घ्या, तोच तुमचा प्रगतीचा मार्ग आहे.
तुम्हाला महसूल आणि कायद्यांबाबत असंच सोप्या भाषेत मार्गदर्शन हवंय, मग आपला Mahsulshahi यूट्यूब चॅनल तुमच्यासाठी आहे. लगेच सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढच्या भागात आपण अकृषिक परवानगी या अत्यंत महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत. आमच्या व्हॉट्सॲप व टेलिग्रॅम ग्रुपमध्ये सामील व्हा आणि हा व्हिडिओ आपल्या गावातल्या व्हॉट्सॲप ग्रुपमध्ये जरूर फॉरवर्ड करा, जेणेकरून माहिती सर्वांपर्यंत पोहोचेल. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. आवडला असेल तर तो इतरांनाही जरूर शेअर करा. आज इथेच थांबूया. लवकरच भेटू पुढील भागात. धन्यवाद. जय महाराष्ट्र.